लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्रियंका ताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रियंका ताई म्हणतात हाय. नमस्कार ताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि प्रियंका ताई म्हणतात लाईक भेटले का दादा? हो, भेटलं लाईक. लाईव्हमध्ये स्वागत आहे प्रियंका ताई. कसे आहात प्रियंका ताई? जेवण झालं का? आणि प्रियंका ताई म्हणतात बोला.
प्रियंका ताई लाईव्ह तुमचं स्वागत आहे. आणि प्रियंका ताई म्हणतात मी मस्त, तुम्ही कसे आहात? मी ताई तुम्ही कसे आहात? आणि प्रियंका ताई मी सध्या लॉंग बनवायला चालू केलं आहे. आणि प्रियंका ताई म्हणतात जेवण झालं, तुमचं झालं का? हो जेवण झालं माझं ताई. आणि प्रियंका ताई आता मी लाईव्ह कमी केली, आता लॉंग व्हिडिओ टाकायला चालू केलेला आहे. आणि प्रियंका ताई म्हणतात ब्लॉग, हो ब्लॉग चालू केलेले आहेत, आता मोटिवेशनल व्हिडिओ चालू केलेले आहेत. आणि प्रियंका ताई म्हणतात डब्ल्यू टी कंप्लीट झाला का नाही? ताई मी लाईव्ह अगोदर बघितलं, एक दोन आठवडे बघितलं, रोज लाईव्ह नाही घ्यायचे, फक्त व्हिडिओ टाकायचे. तर व्हिडिओ टाकलं तर एक अनुभव आला की डब्ल्यू टी माझा कमी झाला. कारण कसं कोण पूर्ण व्हिडिओ पाहणारे पाहतात प्रामाणिकपणे, पण काही जण व्हिडिओ पाहत नाहीत, त्यामुळे कसं डब्ल्यू टी कमी झाला थोडासा, एक सात आठ घंटे कमी झाला दोन आठवड्यामध्ये. पण व्हिडिओ बनवायचा एक अनुभव तरी आला, हे एक महत्त्वाचा. आणि आता रोज व्हिडिओ टाकणार आणि लाईव्ह पण घेणार एक तास तरी. बघू आता लवकरच्या लवकर वास्ट डब्ल्यू टी पूर्ण करायचा प्रयत्न चालू आहे. एक सात आठ मिनटाचे तरी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. समजा नेट जर शिल्लक राहिलं तर लाईव्ह घ्यायची, नसेल जर राहिलं तर मग लाईव्ह घ्यायची ना, असं करायचं आता. कारण कसं तरी करून डब्ल्यू टी पूर्ण करायचा. आणि प्रियंका आता किती आहे डब्ल्यू टी? तर आता आहे पंधराशे त्र्याण्णव, पंधराशे त्र्याण्णव. आणि एक दोन आठवड्याखाली होता सोळाशे. त्यामुळे कसं मी लाईव्ह घेतली, रोज लाईव्ह नाही घेतली आणि व्हिडिओ टाकले लाँग. तर लाँग व्हिडिओने बघू म्हणलं काय होतं का नाही, पण प्रयत्न चालू आहे. आणि सध्या कसं सध्या तर माझा प्रयत्न चालू आहे लाँग व्हिडिओ बनवायचा. आणि वारी भजनाची ताई नमस्कार ताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी ताई. वारी भजनाची ताई लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवण झालं का ताई? वारी भजनाची ताई. आणि हां, प्रियंका ताई म्हणतात कट करतो वायटी. हो, कट करतो, बरोबर आहे. आणि वारी भजनाची ताई म्हणतात नंबर लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि वारी भजनाची ताई ताई नमस्कार केलेला आहे. नमस्कार वारी भजनाची ताई, नमस्कार. आणि प्रियंका ताई म्हणतात रामकृष्ण हरी माऊली वारकरी हरी माऊली. आणि वारी भजनाच्या ताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद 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 ताई. आणि प्रियंका ताई, आता यूट्यूबमध्ये खूप बदल झालेले आहेत. तर आता कसं आहे, तुम्ही जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवता ना तर त्यावेळेस तुम्हाला पूर्ण व्हिडिओचं वर्णन तुम्हाला तुमच्या जे जे तुमचं डिस्क्रिप्शन असतं त्याच्यामध्ये तुम्हाला लिहावं लागतं. आणि प्रियंकाताई म्हणतात दादा माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी लाईव्हला येऊ शकले नाही, तर काळजी घ्या प्रियंकाताई, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. ओम चांद क्रॉस रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तर आता प्रियंकाताई, ज्यांचं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे ना त्यांना हाईपचा पर्याय दिलेला आहे. हाईप हा म्हणजे त्यांच्या व्हिडिओला आपण लाईक करतो ना तर तिथं हाईप, आणि हाईप दिल्यामुळे कसं होतं, तुम्ही तुम्ही ज्यांच्या व्हिडिओला हाईप देताल ना तर त्यांचा व्हिडिओ व्हायरल होणार. म्हणजे जेवढे जास्त हाईप मिळेल तेवढा व्हिडिओ तेवढा जो व्हिडिओ आहे तो प्रमोट करणार यूट्यूब. तर हाईपचा एक पर्याय आलेला आहे यूट्यूबमध्ये. आणि जे चॅनल मोनोटाईज आहे त्यां त्यांनाच फायदा आहे हाईपचा. म्हणजे ज्यांचं चॅनल मोनोटाईज आहे मग ते हाफ मोनोटाईज असू दे नाहीतर फुल मोनोटाईज असू दे. तर आणि प्रियंका ताई माझा पण डब्ल्यू टी कमी झाला आहे, हो का ताई? आणि प्रियंका ताई, मी एक निरीक्षण केलं की लाँग व्हिडिओ आपण बनवतो तर लाँग व्हिडिओमुळे डब्ल्यू टी जास्त मिळत नाही. आणि ओम चांद क्रॉस म्हणजे दादा तुम्ही किती किती वेळ लाईव्ह असता? तर एक तास फक्त लाईव्ह. आणि आणि रेश्मा ताई म्हणतात राम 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 मंडळी. रेश्मा ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. नमस्कार रेश्माताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवण झालं का रेश्माताई? आणि लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये हे जे क ओमचांद क्रॉस म्हणतात, तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता दादा? मी बार्शीमध्ये राहतो दादा. तुम्ही कुठे राहता दादा? आणि ओमचांद क्रॉस म्हणतात दादा म्हणतात, मी नागपूरला राहतो. हो का दादा? लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा आपलं. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद सर्वजण लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. सुखी जीवन, सुखी जीवन स्वागत आहे आपलं. सुखी जीवन म्हणतात, लाईक भेटलं का दादा? हो, लाईक भेटलं. आणि ओमचांद क्रॉस म्हणतात, बार्शी कोणत्या जिल्ह्यात येतं? सोलापूर जिल्हा दादा, सोलापूर जिल्ह्यात येतं बार्शी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद सर्वांचे लाईव्ह लाईव्हमध्ये येण्यासाठी खूप खूप धन्यवाद. ओमचांद दादा, तुम्हाला मी ब्ल्यू देतोय, तर तुम्ही ओमचांद दादा, तुम्ही सुखी जीवन या चॅनलला सपोर्ट करा. आणि सुखी जीवन दादा म्हण सुखी जीव सुखी जीवन म्हणतात, बार्शी लातूरमध्ये येते ना? हो, लातूरमध्ये येते का? जे नवीन आहे त्याने एकमेकांना सपोर्ट करा.
सुखी जीवन लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आणि सुखी जीवन तुम्हीच म्हणता की सोलापूरमध्ये येतं. हो, सोलापूरमध्ये. आता तुम्हीच म्हणा लागला लातूरमध्ये येताना, म्हणून म्हणलो लातूरमध्ये येत आहे. ओमचांद दादा म्हणतात बार्शीमध्ये काय फेमस आहे? सुखी जीवन म्हणतात नक्की कुठं येतं? सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं बार्शी. आणि बार्शी हे डाळीसाठी प्रसिद्ध आहे. परत बार्शीमध्ये भगवंताचं मंदिर आहे. आणि सुखी जीवन म्हणतात ओम दादा नमस्कार. तर ओम दादा तुम्हाला सुखी जीवन चॅनलने नमस्कार केलेला आहे. आणि ओम दादा बार्शीमध्ये आणि सुखी जीवन म्हणतात ज्वारी पण खूप पिकते ना तिकडे? हो, ज्वारी पिकते खूप. जे लाईव्हमध्ये नवीन आहेत, जे लाईव्हमध्ये नवीन आहेत त्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. ओमचांद दादा म्हणतात बार्शीला नदी आहे का? हो, पुष्पावती नदी आहे. आणि सुखी जीवन म्हणतात मी ऐकलं मी ऐकलं होतं की बार्शी लातूरमध्ये येत असं. आणि सुखी जीवन म्हणतात मांजरा नदी कुठं आहे? कुठं आहे सांगा ताई, कुठं आहे मांजरा नदी? आणि खूप धन्यवाद लाईव्हमध्ये येण्यासाठी.
आणि सुखी जीवन ते म्हणतात तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही प्रश्न विचारलाय ना. आणि ओम दादा म्हणतात बार्शीचे आमदार कोण आहेत? तर सध्या दिलीप सोपल आहेत आमदार बार्शीचे. ओम चांद दादा, आपलं नाव काय आहे कमेंट करून. ते म्हणतात कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे ते, तुम्ही कसे आहात? ओम चांद दादा म्हणतात बार्शीचे आमदार कोणत्या पक्षातील आहे? आवाज येतो का लाईव्हमध्ये? कमेंट करून सांगा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि सुखी जीवन म्हणतात नेट संपलं का दादा? काय गोल गोल फिरतय? नाही ताई, नेट आहे, गोल गोल फिरत नाही.
कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.